नमस्कार, आपण पाहताय रत्नापूर न्यूज. रत्नापूर न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. सोलापूर पूर्व विभाग श्री हिंगुलांबिका देवी देवालय व आयकॉन कॉलेजच्या वतीने गुणवंत व गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य व सायकल वाटप. पूर्व विभाग सोलापूर श्री हिंगुलांबिका देवी देवालय व Icon College of Fire Engineering and Soft मॅनेजमेंटच्या संयुक्त विद्यमाने गुणवंत असूनही आर्थिक परिस्थितीमुळे कित्येक विद्यार्थी शिक्षणापासून वंचित असतात. त्यामुळे मागील 3 वर्षापासून हे उपक्रम हाती घेतले आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटन सोलापूर शहर भाजपाच्या अध्यक्षा सौ रोहिणीताई तडवळकर यांच्या शुभ हस्ते झाले. या समयी प्रमुख पाहुणे म्हणून सोलापूर विकास मंचचे सदस्य उद्योगपती श्री केसनभाई शहा, माजी नगरसेवक मेघनाथजी येमूल, सोलापूर विकास मंचाचे सदस्य करिअर काउन्सिलर योविन गुर्जर सर हे उपस्थित होते. या कार्यक्रमास भावसार समाजाचे उपाध्यक्ष साई क्षीरसागर व राजू हिवारे यांची प्रमुख उपस्थिती लाभली. या कार्यक्रमात गुणवंताचे अभिनंदन करून भविष्यातील कारकिर्दी विषयी शुभेच्छा दिल्या व सामाजिक उपक्रमाचे कौतुक करताना आणखी जास्तीत जास्त गरजूंना लाभ कसे देता येईल याविषयी कार्यक्रमाचे अध्यक्ष व प्रमुख पाहुण्यांनी मोलाचे मार्गदर्शन केले आहे. पाच गरजू विद्यार्थ्यांना दुचाकी सायकल व 150 विद्यार्थ्यांना शालेय साहित्य मान्यवरांच्या हस्ते देण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक आयकॉन कॉलेजचे संस्थापक प्राध्यापक श्री सत्यम दुधनकर यांनी केले, तर आलेल्या मान्यवर पाहुण्यांचे, विद्यार्थी, पालक वर्गांचे तसेच मुख्यमंत्र्यांचा अर्धवट दौरा सोडून विनंतीस मान देऊन आलेल्या भाजपाच्या अध्यक्षा सौ रोहिणीताई तडवळकर यांचे विशेष आभार पूर्व विभाग श्री हिंगुलांबिका देवी देवालयाचे अध्यक्ष विजय महेंद्रकर यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता आयकॉन कॉलेजचे श्री रवी मुसळे सर तसेच त्यांची पूर्ण टीम यांनी सहकार्य केले. Ratnapur news, Solapur.